हा, नमस्कार, मी पल्लवी पेठकर आणि आपण आला आहात आता मृदगंध या फार्ममध्ये आणि आपण बघू शकाल की इथे खूप अनेक प्रकारच्या भाज्या आपण लावलेल्या आहेत. कोबी आहे, फ्लॉवर आहेत, म्हणजे फळभाज्या बऱ्याच आहेत. शिवाय आपण अ, पालेभाज्या पण बऱ्याच प्रकारच्या इथे लावतो. मेथी, पालक, शेपू सगळे वेलवर्गीय भाज्या आहेत. काही एक्झॉटिक भाज्या पण आपण अ, लावतो. अ, ब्रोकोली असेल किंवा बॉकचॉय आहे, सेलरी, पार्सले, इतर अशा सगळ्या भाज्या आपण वेगवेगळ्या लावतो. आणि लोकांना इथे स्वतः काम करून अ, भाज्या उगवण्यात खूप आनंद वाटतो आणि त्यांना आवडतं इथे मातीशी कनेक्ट होणं, निसर्गाशी कनेक्ट होणं आणि ही कन्सेप्ट खूप आवडतीये लोकांना. तर माझ्या मते प्रत्येकाने हे असं एखादा तरी प्रोजेक्ट म्हणजे ह्याच्यात, सॉरी.
ती तुम्हाला कशी सुचली?
तेच अ, म्हणजे आता मगाशी आपण वर्क पिरियडमध्ये जरा सगळंच स्लो डाऊन झालेलं होतं आणि मग आम्हाला माझे पार्टनर अभिजित तामाणे आणि मी आम्ही असेच अ, म- बोलत असताना एक आम्हाला असं वाटलं की आपण एक काहीतरी वेगळा प्रोजेक्ट करून बघूया. आणि अ, आमच्याकडे आम्ही घरी बागेत नेहमी खूप भा प्रकारच्या भाज्या उगवतो, तर असं वाटलं की हा आनंद जर इतरांनाही देता आला तर तो लोकांना आवडेल का? आणि मग आम्ही बऱ्याच अ, जागा इकडे जवळपास बघितल्या आणि मग अ, इथे कोदरे फार्म्सला आम्हाला ही अशी छान जागा मिळाली जिथे माती छान आहे, पाण्याची सोय छान आहे. आणि मग आम्ही अ, नोव्हेंबरमध्ये दोन हजार वीसमध्ये हा प्रोजेक्ट सुरू केला आणि आम्ही सुरुवात केली तेव्हा दोन प्लॉट्सनी सुरुवात केली होती, पण अ, लोकांना ती इतकी आवडली आणि मग एकमेकांच्या ओळखीने अनेक लोक येत गेले आणि आता सगळे अनेक फॅमिलीज आमच्याबरोबर जोडलेले आहेत आणि छान पद्धतीने हे ऑर्गॅनिक फार्मिंग भाज्यांसाठी करत आहेत. अ, ही स टोटली दीड एकर जागा आहे आणि तिथे आपण साडेसातशे स्क्वेअर फीटचे प्लॉट्स केलेले आहेत. म्हणजे साधारण एका फॅमिलीला चार पाच जणांच्या तेवढ्या प्लॉटमधली भाजी पुरते आणि सा साठ एक फॅमिलीज आपल्याबरोबर सध्या आत्ता अ, का म्हणजे आहेत जोडलेले.